शेतकऱ्यांसाठी आठ मार्च आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात परंतु आतमध्ये कट करून जातात, त्यामुळे सरकारने नवीन योजना काय आणलेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात किती रुपये जमा होणार आहेत, संपूर्ण अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पाकिस्तान बळकवणार भारताचा कांदा ग्राहक देश. रमजानच्या महिन्यात आखातात कांद्याला मागणी, भारतात मात्र निर्यात बंदी. पाकिस्तानात कांदा निर्यात बंदीच्या तयारीत. तर पाहायला गेलं सध्या तर कांदा निर्यातीचा विचार करता अफगाणिस्तान, इराण व आखाती देश पाकिस्तानचे तर बांगलादेश, श्रीलंका, सिंगापूर, मलेशिया, युरोपियन राष्ट्र हे भारताचे ग्राहक देश आहेत. तसेच पाहायला गेलं तर सध्या आपल्याला जे आहे ते रमजानमुळे अशा प्रकारचा निर्णय जे आहे ते पाकिस्तान घेणार आहे. तर राज्यात पाहायला गेलं तर आपल्या राज्यामध्येही कांद्याचे दर खूप कमी प्रमाणात पाहायला मिळत आहेत, कारण की आपल्या भारतात हे कांद्याची निर्यात बंदी जी आहे ते पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप ठिकाणी कांद्याचे दर दोन हजार ते दोन हजार शंभर रुपयांपर्यंतच मिळत आहेत. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. कापूस दरात पुन्हा एकदा चांगली वाढ. अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी आठ हजार एकशे तीस रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. या बाजार समितीमध्ये कापूस दरात आता चांगली सुधारणा होताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पावती पाहू शकता, अकोट येथील ही पावती आहे. तर आठ हजार एकशे तीस रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो पाहायला गेलंच तर पुढील पावती देखील पाहू शकता. या ठिकाणी अकोट जिल्हा अकोला या ठिकाणचीच पावती आहे. आठ हजार पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच अकोट जिल्हा अकोलाचा अजून एक पावती आहे, आठ हजार एकशे ऐंशी रुपयांचा दर आहे. तसेच पुढील पावती देऊळगाव राजा येथील आहे. या पावतीमध्ये देखील पाहू शकता आठ हजार दोनशे रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. जर पाहायला गेलं तर देऊळगाव राजा या ठिकाणी कापूस दरामध्ये चांगली वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. जर अशीच वाढ सुरू राहिली तर लवकरच आठ हजार पाचशे पर्यंतचा टप्पा कापूस दर जे आहे ते गाठतील. पीक विम्याची रक्कम द्या पाटील, साठ महसूल मंडळातील शेतकरी राहिले वंचित. जिल्ह्यातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसानीच्या रक्कम जमा करण्यात याव्यात, अन्यथा वीस मार्चला शेतकरी संघटना पीक विम्याच्या कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा काढून त्यांना टाळे ठोकण्यात येईल. तसेच असा इशारा जे आहे ते शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संदीप पाटील, किरण गुज्जर, विनोद धनगर, सचिन शिंपी, अखिलेश पाटील, चेतन पवार, सय्यद देशमुख आदींनी दिलेला आहे. खरीपाच्या सुरुवातीला जून जुलै महिन्यात पावसाने हुक हुकावलेले दिल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात अवकाळी पाऊस जे आहे ते खूप ठिकाणी जास्त प्रमाणात पाहायला देखील मिळालेला होता. त्यामुळे लवकरात लवकर पीक विमा देण्यात यावा असे यांचे म्हणणे आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दुष्काळ अनुदानासाठी पस्तीस कोटींचा निधी मंजूर. तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर दुष्काळ अनुदानासाठी बत्तीस हजार शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्या संदर्भात माहिती या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. आता जर पाहायला गेलं तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पत्ती बत्तीस कोटी व एक्क्याऐंशी लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळ अनुदानाचा लाभ मिळणार आहे. तसेच पाहायला गेलं तर अतिगंभीर दुष्काळाच्या अनुदानाला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. चारही महसूल मंडळातील बत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी या अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत. एक मार्च पासून या बाधित शेतकऱ्यांच्या याद्या जे आहे ते सुरू करण्याचे काम चालू केलेले होते. तसेच पाहायला गेलं तर ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती तहसीलदार यांनी देखील दिलेली आहे. ऑक्टोबर ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काही ठिकाणी जे आहे ते दुष्काळाची घोषणा केल्यानंतर तब्बल सहा महिन्यांनी दुष्काळाच्या अनुदानाला मुहूर्त मिळालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर खूप ठिकाणी त्यासाठी चाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी हेक्टरवरील बत्तीस हजार दोनशे अठ्ठ्याण्णव दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना निधी प्राप्त झाला आहे. त्यामुळे निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दुष्काळ अनुदानाची रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही मदत मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी अजून एक दिलासादायक बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळेल, तसेच मागेल त्याला कृषी पंप दिला जाईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेली आहे. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात शेती पिकांच्या नुकसानीसह शेतकऱ्याला दिवसा वीज पुरवठा देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गुरुवारी त्यांनी माहिती देताना सांगितले की मागेल त्याला सौर कृषी पंप आणि शेतीसाठी दिवसा वीज देण्यात येईल असे सांगण्यात आलेले आहे. तसेच त्यांनी यासाठी राज्यात महत्त्वपूर्ण योजना आखल्याचेही सांगितलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, तीन हेक्टरपर्यंत मिळणार शेतकऱ्यांना आर्थिक मदत. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुष्काळीसाठी वाढीव क्षेत्राच्या निर्णयानुसार तीन हेक्टरपर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. तसेच पाहायला गेलं तर मात्र यावरील पिकांचे तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान होणे आवश्यक आहे. सोयगाव तालुक्यात दुष्काळात चाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी हेक्टरवरील पिकांचे तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्याचा अहवाल आहे. तसेच मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र याही ठिकाणी दुष्काळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे तालुक्यातील आता पाहायला गेलं तर पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख अडतीस हजार दोनशे एवढा निधी मंजूर देखील करण्यात आलेला आहे. जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, येवला आणि सिन्नर तालुक्यामधील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदतीसाठी दोनशे त्रेचाळीस कोटी रुपये जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मराठवाड्यातीलही जिल्हे आहेत, विदर्भातीलही जिल्हे आहेत, तसेच पश्चिम महाराष्ट्रातलेही भरपूर जिल्ह्यांचा समावेश आहे. जर पाहायला गेलं तर आता सर्वात आधी आपण पाहूयात मालेगाव तालुका या ठिकाणी एकशे आठ कोटी ब्याण्णव लाख तेहतीस हजार रुपयांचा निधी आहे. पुढील तालुका आहे सिन्नर, या ठिकाणी पंच्याहत्तर कोटी एक्क्याऐंशी लाख पाहायला निधी मिळत आहे. तसेच पुढील तालुका आहे येवला, या ठिकाणी त्रेसष्ट कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी मिळतानाच आपल्याला पाहायला मिळत आहे. याच प्रकारचा निधी आपल्याला मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तसेच विदर्भातील व पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यावर्षी होणार राज्यामध्ये चांगला पाऊस, एल निनो यंदा सामान्य सरासरी इतकाच होणार मान्सून. एल निनो यंदा सामान्य स्थितीत आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर हवामान बदलाशी संबंधित आव्हानांचा सामना करण्यासाठी केंद्र सरकारच्या क्लायमेट सेल स्थापन करण्याच्या विचारात असल्याची माहिती भारतीय हवामान खात्याने महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी जे आहे ती बुधवारी ॲग्रोवनसोबत संवाद साधताना दिलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर भारतीय हवामान खात्याला एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आयोजित कार्यशाळेसाठी श्री मोहपात्रा नागपुरात आले होते व डॉक्टर मोहपात्रा म्हणाले की हवामान बदलामुळे शेतीसोबतच इतरही क्षेत्र प्रभावित होतात, त्यामध्ये व्यापार मुख्य असल्याचे जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ यांच्याकडून विविध देशांकडून हवामानविषयक स्टेटमेंट अहवाल मागविण्यात येतात असंही त्यांनी सांगितलेले आहे. जर पाहायला गेलं तर यावर्षी राज्यासह इतर देशांमध्ये म्हणजेच भारतामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस पडणार आहे. गेल्या वर्षी आपल्याला पाहायला मिळालं की खूप दुष्काळाची स्थिती होती, मात्र यावर्षी तशा प्रकारे स्थिती आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचे पैसे आले नसतील तर करा हे काम, लगेच तुमच्या खात्यात येतील लवकरात लवकर पैसे. तर पाहायला गेलंच तर शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता जमा झालेला नसेल तर तुम्हाला एक काम करायचे आहे. केंद्र सरकारकडून मागच्या पाच वर्षापासून पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पैसे दिले जातात. तर मागच्या महिन्याच्या अखेरीस अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता जमा करण्यात आला, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम अद्यापही जमा झालेली नाही. यावर केंद्राकडून तक्रारीसाठी काही पर्याय खुले केलेले आहेत. तुम्ही त्या नियम अटी पूर्ण केल्यास पुढील काही दिवसातच तुमच्या खात्यावर पैसे येऊ शकतात. त्यासाठी फक्त तुम्हाला जे आहे ते आपलं काम म्हणजे शहरी भागामध्ये जायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन तुमची लवकरच जे आहे ती जीही तक्रार असेल ती सुटून जाईल असंही सांगण्यात येत आहे. तर चला पाहूयात एक छोटीशी फायनान्शियल अपडेट. मरगळ झटकन सेन्सेक्स निफ्टीचा पुन्हा विक्रमी झेप. मंगळवारच्या घसरणीनंतर दुसऱ्या दिवशी देखील शेअर बाजारात नरमाईचे वातावरण पाहायला मिळालेले होते. अशा प्रकारची स्थिती आपल्याला शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळत होती. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्शियल अपडेट असो किंवा इतर शेतकऱ्यांबाबत कोणत्याही ताज्या बातम्या असो पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.